नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी म्हणजे बाजाराच्या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी सोयाबीन आणि सोया तेलच्या भावात सुधारणा झाली होती. सोयाबीनचे वायदे $10 पेक्षा वाढून $10.25 प्रति बुशेल्सवर पोहोचले होते, तर सोया तेलाचे भाव तब्बल 6.5% वाढून 45.58 सेंट प्रति पाऊंडवर पोहोचले होते. सोयाबीन मात्र $298 प्रति टनांवरच होते. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन दरात सुधारणा झाल्याचा परिणाम देशातही दिसून आला. आज प्रक्रिया प्लांट्सने खरेदीचे भाव 100 रुपयांनी वाढवून 4400 ते 4500 रुपयांच्या दरम्यान ठेवले होते. बाजार समित्यांमधील दर पातळी मात्र 3900 ते 4100 रुपयांच्या दरम्यान होती. सोयाबीन भावावरील दबाव कायम आहे, त्यामुळे दरात चढउतार सुरूच राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय रेट मिळतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा पुरवठा वाढेल असा अंदाज USDने दिल्यानंतर दरावर दबाव दिसून आला. शुक्रवारी कापसाचे वायदे अमेरिकेच्या बाजारात 67 सेंट प्रतिपाऊंडपर्यंत कमी होऊन बंद झाले होते. देशातील बाजारातही सध्या कापसाचा सरासरी भाव 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान दिसतोय. देशातील बाजारात कापसाची आवक रोज 2 लाख गाठींच्या दरम्यान दिसते. बाजारावर सध्या आवकेचा आणि कमी उठाव या दोन घटकांचा दबाव दिसून येतोय. जानेवारी ते देशातील बाजारात कापसाची आवक चांगली राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दर पातळी स्थिर राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मकर संक्रांतीची मागणी असल्याने तिळाच्या भावाला काहीसा आधार मिळाला. देशातील बाजारात तिळाचे भाव सुधारले आहेत. मध्यंतरी आवक वाढल्याचा परिणाम तिळाच्या भावावर आला होता, पण मागणी वाढल्यानं पुन्हा बाजाराला आधार मिळतोय. आज तिळाला बाजारात सरासरी 11,000 ते 14,000 रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. पुढील काळात तिळाची आवक आणि उठाव कायम राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दर टिकून राहतील असा अंदाज तीळ बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. मक्याला यंदाही इथेनॉलसाठी चांगली मागणी आहे, त्यामुळे मका बाजाराला आधारही मिळतोय. मागील काही दिवसांपासून मका आता हमीभावाच्या पुढे सरकतोय. मक्याचा सरासरी भाव अनेक बाजारात आता 2100 ते 2250 रुपयांच्या दरम्यान दिसतोय. बाजारातील मक्याची आवकही कमी आहे, तर दुसरीकडे रब्बीतील मका लागवडी अपेक्षेप्रमाणे वाढलेली दिसत नाहीये. यामुळे देखील मका बाजारात भविष्यात आधार मिळू शकतो, त्यामुळे मक्याचा बाजार पुढील काळात सुधारू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील काही बाजारात लसणाची आवक सुरू झाली, मात्र नव्या लसणाची आवक खूपच कमी आहे. लसणाची आवक वाढायला आणखी काही वेळ लागेल असं व्यापारी सांगतायत. दुसरीकडे लसणाला उठाव चांगला आहे. बाजारातील मर्यादित आवक आणि चांगला उठाव यामुळे लसणाच्या भावातील तेजी कायम आहे. आजही देशातील बाजारात लसणाला सरासरी 25,000 ते 28,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. गुणवत्तापूर्ण लसणाचा भाव 28,000च्याही पुढे दिसतोय. बाजारातील आवक वाढेपर्यंत लसणाचे भाव टिकून राहतील असा अंदाज लसूण बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी 5 वाजता आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.